नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. पेणचे सुबक आणि सुप्रसिद्ध असे Eco Friendly गणेश मूर्ती तुम्हालाही खरेदी करायच्या असतील तर शाडू मातीच्या या गणेश मूर्ती कुठे मिळणार आहे हे मी तुम्हाला आज दाखवते. तिथे फक्त तुम्हाला 100 गणपती बघायला मिळेल आणि तेही नीटनेटके, अगदी सुटसुटीत आणि अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला इथे हे गणपती बघायला मिळणार आहेत आणि तुम्हालाही मोह आवरणार नाही अशा छान छान बाप्पांच्या मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. ही खरेदी मी आज करते विले पार्ले वेस्टला. विले पार्ले रेल्वे स्टेशनवरून अगदी 1 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला यायचं आहे लल्लूभाई पार्क मार्गवर आणि तिथे तुम्हाला साई ज्योत या बिल्डिंगमध्ये Vighnaharta Ganesha या नावाची ही आउटलेट दिसेल. इथे तुम्हाला अतिशय सुंदर आणि मन भारावून टाकणाऱ्या मूर्ती बघायला मिळणार आहे. चला तर मग त्या कोणत्या साईजमध्ये, कोणत्या प्राईजमध्ये आपल्याला बघायला मिळतात बघूयात. चला. वाव, Vighnaharta Ganesha या शॉपमध्ये आल्यावर एवढं भारी वाटतं. खूप प्रचंड अशा आपल्याला आकर्षित करणाऱ्या अशा मूर्ती आहेत आणि आपली नजरसुद्धा हटत नाही. सो Vighnaharta Ganesha हा ब्रँड एका मराठी मुलीने सुरू केला आहे आणि तो फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा आपली परंपरा त्या जपतायत आणि त्या अनेकांपर्यंत आपले गणपती पोहोचवत आहेत आणि त्या एक सक्सेसफुल वुमेन एक्सपोर्टरसुद्धा आहेत. सो माझ्यासोबत आहेत अंजुषा चौगुले. खूप खूप स्वागत आहे.
Shaila, it's so nice to have you and welcome to Vighnaharta Ganesha Studio.
Yes, thank you so much. So आपण कोणत्या मूर्तीपासून, मला तर इथे भरपूर मूर्त्या आहेत ज्या बघायला मिळणार आणि फक्त आपल्याकडे 100 मूर्त्या आहेत. So
आपण 100-125 mumbai ला करतो आणि लंडनमध्ये आपल्या 300 मूर्त्या आहेत स्टुडिओमध्ये आणि न्यूझीलंडला एक साधारण 30-50च्या रेंजमध्ये जातो.
yes, yes, okay, वा,
तर दरवर्षी एक साधारण 450 ते 500 मूर्त्या आपण दरवर्षी विघ्नहर्ता गणेशाच्या अंडर करत असतो.
ओके, येस,
mumbai मध्ये स्पेसिफिकली आपण 125 मूर्त्यांपर्यंत ठेवतो, कारण आपण एकदम सिलेक्टेड मूर्त्या असतात आणि आम्ही होम डिलिव्हरी देतो.
वा,
त्याच्यामुळे प्रत्येक गणपतीला सुखरूप घरी पोहोचवण्यासाठी आम्ही एक 125 हा आकडा असा म्हणजे म्हणतो की आम्हाला तो गणपतीसारखा 108 तसा 125 was a perfect figure for us.
nice, yes, okay,
आणि त्या प्रत्येक गणपती AC गाडीतून जेव्हा आम्ही पोहोचवतो तेव्हा जे समाधान मिळतं आम्हाला. सो ह्याच इथे आम्ही ह्या लिमिटेड मूर्त्या ह्या स्टुडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतील. पण जर आपण पाहिलं तर प्रत्येक मूर्ती ही खूप देखणी आहे, खूप गोड आहे आणि त्याचं काम म्हणा, त्यांचे डोळे म्हणा, त्यांचे रंग म्हणा, हे अक्षरशः उठून येतात आणि तुम्ही इथे राहून मूर्तीच्या सोल पर्यंत तुम्ही पोचू शकता.
yes, yes, खूपच, येस, डेफिनेटली.
Wow, very nice. जसं त्यांनी सांगितलं की बाप्पाला AC गाडीतून आपल्या घरी त्या पोहोचवतात, म्हणजे तुम्ही याच्यावरून अंदाजा लावू शकता की ऑनलाईन खरेदी केल्यावर तुम्हाला त्यासोबतच आणखी कोणत्या कोणत्या गोष्टीसुद्धा मिळू शकतात, ते आपण जाणून घेणारच आहोत. मात्र आता गणपती दाखवायला सुरुवात करतोय. सो तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर आणि बाप्पांचं स्वरूप आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये बघायला मिळत आहे. सो आपल्याकडे अगदी छोट्या साईजपासून मूर्ती आहेत बाप्पांच्या, तो कोणता साईज आहे अगदी छोटा साईज?
लंडनमध्ये तर आम्ही 6 इंचापासून ते 2 फुटाच्या मूर्त्या करतो आणि mumbai मध्ये सध्या क्रेज आहे की 1 फुटापासून ते 2 फुटापर्यंत.
Okay okay
आणि त्याच्यामुळे जर तुम्ही पाहिलं तर ह्या स्टुडिओमध्ये Specially तुम्हाला 12 इंचापासूनच्या मूर्त्या, त्या इथे आलात तर त्या 15 इंचाच्या ह्या मूर्त्या आहेत.
okay. वा, हो,
आणि तसंच जर आपण पुढे आलं तर ही 18 इंचाची मूर्ती आहे. सो आणि खाली जर आपण बघितले तर ह्या सगळ्या 2 फुटाच्या सुंदर आणि आकर्षक मूर्त्या आहेत. सो सगळ्या प्रकारच्या ह्या मूर्त्या आहेत, कम्प्लिटली शाडू मातीने बनवलेल्या आहेत आणि वजनाने सुद्धा हलक्या असल्यामुळे जर तुम्ही पाहिलं तर लहान मुलं सुद्धा ह्या एवढ्या सुंदर सुबक छोट्याशा मूर्त्या आहेत त्या अगदी अलगदपणे उचलू शकतात.
येस, वाव,
आणि जर तुम्ही पाहिलं तर खूपच रेखीव नाकील आणि डोळ्यात पाहिलं तर अक्षरशः बाप्पांना असं वाटतं की ते आत्ताही सजीव आहेत आणि आपल्याशी बोलत आहेत.
येस येस येस. बोलक्या अगदी गोंडस मूर्त्या आहेत, खूपच सुंदर.
तर
आणि आपली प्राइस रेंज काय स्टार्ट होते?
सो आमच्याकडे एकदम छोटी साईज असते ती 3,750ने सुरू होते आणि 12 इंचाचे 4,500पासून सुरू होऊन ते 10,000पर्यंत 2 फुटाच्या मूर्त्या मिळतात.
Okay okay
आमचं प्राइसिंग आम्ही खूपच कॉम्पिटेटिव्ह ठेवलं आहे, कारण त्याच्या मागचा हेतू आहे की खूप लोकांपर्यंत आम्हाला पोचायचं आहे आणि भावना श्रद्धेची आहे, देवाचं हे काम आहे आणि त्याच्यासाठी पैसा आम्ही बघत नाही, पण तरीसुद्धा आम्हाला एक किंमत, बाप्पा तो प्राइझलेस आहे, त्याची आम्ही किंमत ठरवू शकत नाही, पण तरीसुद्धा आम्ही जे प्राइसिंग करतो हे आमच्या मूर्तिकारांना कुठेतरी त्याचं त्यांच्यापर्यंत हे पोचतं, कारण त्यांचे श्रम आहेत.
yes yes
आपल्या पेण गावातले हे कारीगर असतात की वर्षभर फक्त मूर्त्यांवरच त्यांचं घर चालतं आणि जेव्हा आपण इथे काही कमी करतो पैसे, त्यावेळेला त्यांच्यापर्यंत जे पोचतं तेही तितकंच कमी कमी होतं.
yes yes.
सो आम्ही एक बॅलन्स क्रिएट करायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून आपले जे कारीगर आहेत, आज जर आपण एक चांगल्या कॉर्पोरेट वळण ह्या बिझनेसमध्ये आणलं तर माझी अशी इच्छा आहे की त्यांना सुद्धा एक इन्शुरन्स दिला जाईल किंवा पेन्शन स्कीम त्यांच्यासाठी आपण क्रिएट केली जाईल आणि आपण जे काही इथे तुम्ही घेता आमच्याकडनं गणपती, त्यातलेच त्यांनाही दिले जातात आणि त्यांची गावं, त्यांची घरं, त्यांची मुलं ह्या सगळ्या ह्याच्या म्हणजे जे इकडनं त्यांची मिळकत असते गणपतीची सेवा करून आपल्याला सगळ्यांना इतकं सगळे भरभरून प्रेमाने ते देव बनवून देतात, तर त्यांना कुठेतरी चांगले दिवस यावेत किंवा त्यांची घरातली मुलं आज अब्रॉडला जाऊन शिकावी आणि म्हणून आम्ही हे प्राइसिंग तसं कॉम्पिटेटिव्ह ठेवलंय की बरेच लोकांपर्यंत आम्हाला पोचायचं आहे आणि ही सेवा आपल्यासाठी उपलब्ध करायची आहे.
बापरे, या आउटलेटच्या मागचे जे काही विचार आहेत ते तुम्ही आता बघितलेत आणि खरंच खूप सुंदर आहे. एवढा विचार कोणीच खरंच करत नाही.
नाही करत.
आणि तुम्ही इथे जसं सांगितलंय की इथे 125 पेक्षा जास्त मूर्त्या नाही आहेत, पण ज्या काही मूर्त्या आहेत इथे ठेवलेल्या त्या अतिशय सुंदर आहेत. तर तुम्ही बघू शकता अतिशय छोट्या साईजपासून या मूर्ती आहेत, अगदी छोट्या साईजपासून. आणि याचं स्वरूप तुम्ही तर बघू शकता. त्याच्यानंतर ही मूषक राजावर बसलेली गणेश मूर्ती आहे, प्रतिमा आहे आणि खूप सुंदर त्याचे रंगसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि जिवंतपणा किंवा बोलकं स्वरूप बाप्पांना देण्यात आलेलं आहे. तुम्ही हा आणखी एक बघू शकता, सिंहासनावर बसलेले महाराजाच्या स्वरूपात बसलेले गणपती बाप्पा आहे. त्याच्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई या स्वरूपातील गणपती बाप्पा आहे. आणि त्यानंतर व्हाईट कलरमध्ये याच्यात कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत आणि खूप सुंदर सुंदर अशा जास्त आम्ही मूर्ती इथे दाखवतोय, कारण जेणेकरून एखादी मूर्ती तुम्ही सिलेक्ट करून ती स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही यांना पाठवू शकता. आणि ऑनलाईन तर त्यांनी सांगितलंय की त्यांची वेबसाईट आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला या सगळ्या मूर्ती बघायला मिळतील. सो तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. ऑनलाईन घरबसल्या गणपती बाप्पा मागवू शकता. आणि त्यांनी जसं सांगितलं की गणपती स्थापनेपासून तर विसर्जनापर्यंत त्या आपला हात धरून ठेवतात, जेणेकरून आपल्याला काही अडचणी आल्या तर त्या शंकांचं आपलं समाधान होऊ शकतं. सो इथे तुम्ही बघू शकता भरपूर बाप्पांची स्वरूपं आहे, अगदी वेगवेगळ्या साईजमध्ये. त्यानंतर साधी मूर्ती जी आहे ती तर आहेच. जर तुम्हाला वस्त्रधारण केलेली मूर्ती तुम्हाला हवी असेल, फेटाधारी मूर्ती हवी असेल तर बाप्पांचं स्वरूप आणि कलर कॉम्बिनेशन आणि ती खरे दागिने परिधान करून दिलेले असं स्वरूप तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये हवे असेल तर बाप्पांचं ही मूर्ती आहे. सो 2 फुटापर्यंतची ही बाप्पांची मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर जसं बोलले की खरे वस्त्र परिधान करून दिलेले किंवा फेटाधारी गणेश मूर्ती तुम्हाला हवे असतील तर हे आहेत. अगदी सजवलेले गणपती बाप्पांच्या मूर्तीसुद्धा यांच्याकडे आहेत आणि अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहे. हे बघा, छान अशा पद्धतीने ते सजवलेले आहे. त्यानंतर आणखी ही प्रतिमा तुम्ही बघू शकता. बाप्पांची मूर्ती अगदी बाल गणेश स्वरूपातली बाप्पांची मूर्ती आहे आणि मोदक हातामध्ये धरून ठेवलेला आहे. अतिशय सुंदररित्या ती बनवण्यात आलेली आहे आणि असेच बाप्पांचे विविध स्वरूप तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर बघा, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत त्यांच्याकडे गणपती आहेत आणि अगदी Paramparik पद्धतीचे. आपण छोटे गणपतीचे साईज बघितले, त्याच्यानंतर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता. हे कोणत्या साईजमध्ये असतील हे सगळे?
हे 2 फुटाचे आहेत, 24 इंचाचे.
ओके ओके.
हे पण 2 फुटाची मूर्ती आहे. ओके.
हो हो.
आणि खूप सुंदररित्या ते डिझाईन केलं, कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे आणि आसनावर विराजमान असलेली बैठ्या स्वरूपाची बाप्पांची मूर्ती ही चतुर्भुज स्वरूपात अतिशय सुंदर आणि आपल्याला अट्रॅक्ट करते अशी आहे. सो ही मूर्ती तुम्ही बघू शकता, त्यांच्या वस्त्रांना जो कलर दिलेला आहे त्यामुळे ती मूर्ती अतिशय उठून दिसते. आणि आधी सांगितल्याप्रमाणे या सगळ्या मूर्त्या Eco Friendly आहे, शाडू मातीपासून बनलेल्या आहे आणि घरच्या घरी अगदी आपण याचं विसर्जनसुद्धा करू शकतो. त्यानंतर बाप्पांचं हे स्वरूप तुम्ही बघू शकता, अगदी फेटाधारी आणि सुपासारखे कान आणि अगदी बाप्पांचं गोंडस रूप तुम्हाला इथे बघायला मिळतंय. त्याच्या मागे तुम्ही बघू शकता लालबागच्या राजाची हुबेहूब प्रतिमा या मूर्तीमध्ये बनवण्यात आलेली आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला अगदी छोट्या साईजपासून तर 2 फुटापर्यंतच्या या मूर्ती इथे मिळणार आहेत.
सो विघ्नहर्ता गणेशाची जरी मी फाउंडर असले तरी ही त्याची इच्छा होती की त्यांनी मला निवडलं हा उपक्रम चालवायला आणि त्याला जगभर नेऊन पोचवायला. सो जेव्हा आम्ही 6 वर्षापूर्वी ह्याची सुरुवात केली त्यावेळेला सगळ्या कारिगारांना घेऊन त्यांच्याबरोबर जोडीने काम करून आणि त्यांचे जे गणपती आहेत हे एका चांगल्या पद्धतीने एका सजवलेल्या मांडणीमध्ये ठेवून आणि लोकांपर्यंत एक वेगळी क्लायंट सर्व्हिसिंग, जशी आज आपल्या मोठ्या कॉर्पोरेट्स करत आहेत की अमेझॉन आहेत किंवा आपल्याकडे फ्लिपकार्ट आहे, तर ते कसे एकदम क्लायंट सर्व्हिसिंग करतात, जिथे फक्तच तुम्हाला प्रोडक्ट मिळत नाही तर त्याच्यानंतरची सर्व्हिससुद्धा चांगली असते. तर असा काहीतरी एक कॉर्पोरेट विचार माझ्या मनात आला होता की गणपतीच फक्त विकणं हे योग्य नाही आहे, पण त्याच्याबरोबर जोडीला जी सेवा असते जी प्रत्येक माणसाला लागते, कारण आज गणपती हा फक्त फॅमिलीपुरता राहिलेला नाही आहे, तर प्रत्येकाच्या घरात जाऊन बसलेला दैवत आहे आणि प्रत्येकाला तो आपलासा करून टाकतो आणि प्रत्येकाला त्याला आपल्या घरी साजरा करायचा आहे. पण इतके नवीन लोक आज गणपती करतायत पण त्यांना त्याच्याबद्दलची माहिती नसते, पूजा कशी करायची माहिती नसते, गणपती घरात कसा आणावा माहीत नसतं किंवा उत्तर पूजा कशी घालावी माहीत नसते. मग ह्या सगळ्यावर आम्ही काम करायला लागलो आणि आम्ही विचार केला की एक वेबसाईट अशी क्रिएट करूया जशी अमेझॉनची आहे की आपण आपल्या वेबसाईटवर लोक येतील, गणपती निवडतील, स्ट्रेट तिकडनं कार्टला जातील, डिलिव्हरी हवी असेल तर डिलिव्हरी असाइन करतील आणि आम्हाला त्याचं बुकिंग मिळेल. आम्ही फक्त एवढंच करत नाही तर गणपतीची मूर्तीबरोबर आम्ही तुम्हाला पूजेचं सामान हे देतो, जेणेकरून तुम्ही एक पूजा स्थापना, 21 आयटम्स असतात त्याच्यात आणि पूजा स्थापनाला जे काही गरजेच्या वस्तू असतात ती किट तुम्हाला आम्ही देतो. त्याचबरोबर पूजा स्थापना ही पूजा 1.5 तासाची पूजा असते, आरत्या असतात, अथर्वशीर्ष असतं, मंत्रपुष्पांजली असतं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही ती लिंक यूट्यूबवर प्ले करू शकता आणि जो हात आम्ही तुमचा बुकिंगच्या वेळेला धरतो तोच हात आम्ही तुमचा विसर्जनापर्यंत धरलेला असतो. सो कधीही तुम्हाला काही नडलं, अडचण आली किंवा गणपतीची पूजा करताना काही वाटलं की हे कसं करावं, तर तुम्ही कॉल करू शकता आणि आम्ही तुम्हाला त्याच वेळेला गायडन्स करतो. ह्याचा फायदा असा झाला की जसं लोकांना समजलं की आम्ही ऑनलाईन गणपती करतोय किंवा होम डिलिव्हरी देतोय, आम्ही ज्या ह्या सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आहोत त्याचा एक फायदा असा झाला की सिनियर सिटीजन्सना ह्याचा खूपच बेनिफिट्स व्हायला लागले. कारण जर तुम्ही पाहिलं तर आपले सिनियर सिटीजन्सची बरीचशी मुलं आज बाहेरच्या देशात राहत आहेत आणि त्याच्यामुळे ती मूर्ती एवढ्या मुंबईच्या ट्रॅफिकमधनं दुकानात जाऊन आणणं हे खूपसं कठीण होत असतं आणि म्हणून मग आम्ही त्यांच्यासाठी बुकिंग घेतो आणि त्यांना घरपोच मूर्ती पोचवून देतो आणि आमच्या पूजा सामानामुळे त्यांना त्या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी असतात त्याच्यासाठी सुद्धा बाहेर मार्केटमध्ये जायची गरज लागत नाही. त्याचबरोबर आज महाराष्ट्रीयन्स आपण आहोत तर त्यांना तर आपल्याला Paramparik गोष्टी माहितीच असतात, पण बरेचसे आता गुजराती, सिंधी, पंजाबी आणि खूप यंगस्टर्स जे ह्या मुंबईमध्ये आज राहायला आलेली आहेत शिक्षणासाठी, कामासाठी, तर त्या प्रत्येकाला देवाने वेड लावले आणि त्याला प्रत्येकाला आपापल्या घरी बाप्पा ठेवायचा असतो. मग अशा सगळ्यांपर्यंत आम्ही एक इमोशनल कनेक्ट जोडलेला आहे, कारण त्यांना आम्ही पूर्ण गायडन्स देतो. मूर्ती निवडण्यापासून ते त्यांना सगळ्या काही गोष्टी प्रोव्हाइड करण्यापासून आणि विसर्जन केल्यानंतर बाप्पाच्या तुम्ही कसे आर्टिफॅक्ट्स बनवा आणि पाणी कसं गार्डनमध्ये किंवा झाडांना घाला इथपर्यंत आम्ही तुमचा हात धरलेला असतो. सो अशा प्रकारे हा जो एक कॉन्सेप्ट होता हा फक्त मला भारतातच ठेवायचा नव्हता, तर इंटरनॅशनलीसुद्धा त्याला कुठेतरी मला न्यायचं होतं. आणि जेव्हा मी रिसर्च केला तेव्हा लक्षात आलं की गणपती ह्या क्षेत्रामध्ये कुठचाच ब्रँड नाही आहे आणि म्हणून विघ्नहर्ता गणेशा हे एक ह्याला एक कॉर्पोरेट स्ट्रक्चर देऊन आम्ही आज एक ब्रँड क्रिएट केलेला आहे. आणि देवाच्याच आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी हा लंडनमध्ये पोचवू शकले. गेल्या वर्षी आम्ही लंडनला लॉन्च झालो आणि ह्या वर्षी आमच्या 300 मूर्त्या आम्ही लंडनमध्ये आहेत. आणि इतकंच नव्हे तर वेम्बलीसारख्या इलिंग रोडवर एका मॉलमध्ये ग्राउंड फ्लोअरवर सगळ्यात मोठं गणपतीचं पॉपअप स्टोअर आम्ही क्रिएट केलेलं आहे आणि तिकडच्या लोकांनी सुद्धा आम्हाला तेवढाच प्रतिसाद दिला आणि विघ्नहर्ता गणेशाला आज लोकांपर्यंत तुम्ही असंच प्रेमाने पोहोचवलंय. न्यूझीलंडला आमची पहिली फ्रँचायझी झाली आहे आणि आज आमचे बाप्पा ट्रान्झिटमध्ये आहेत, साधारण आता थोड्या 4-5 दिवसातच पोहोचतील. आणि न्यूझीलंडच्या लोकांनी सुद्धा तेवढंच प्रेमाने आम्हाला निवडलं आणि आमच्याकडनं आता दरवर्षी गणपती घेत आहेत. माझी हीच एकच विनंती आहे आणि आमची एक अशीच एक एफर्ट्स होते गेले आम्ही 5-6 वर्ष हा एक उपक्रम चालवतोय की विघ्नहर्ता गणेशा हा प्रत्येकाच्या घरी पोहोचला पाहिजे. फक्त भारतातच नव्हे, मुंबईतच नव्हे, तर जगप्रसिद्ध गेला पाहिजे. आणि म्हणून आमची ही चढाओढ आज आम्हाला लंडनपर्यंत आणि न्यूझीलंडपर्यंत पोहोचवली आहे. आणि आम्ही हीच अपेक्षा करतो की तुमच्या माध्यमातून जगभरातले जे लोक आहेत ज्यांना डिवाइन कनेक्शन आहे आणि ज्यांना असं वाटतंय की तुम्ही गणपती करू शकता तुमच्या देशात आणि लोकांपर्यंत ही डिवोशनल भावना जर पोचवू शकता तर प्लीज आमच्या फ्रँचायझी तुम्ही घेऊ शकता आणि आपण हा एक छानसा उपक्रम जगभर पोचवू शकतो.
वाव, खरंच खूप सुंदर असा उपक्रम त्या राबवत आहेत आणि यांच्या ज्या मूर्ती आहेत त्या अगदी Paramparik पद्धतीने तयार केलेल्या आपल्याला बघायला मिळतात. कारण अनेक ठिकाणी आपण बाप्पांचे वेगवेगळे स्वरूप बघतो, मात्र इथे तसं नाही आहे. तर इथल्या ज्या मूर्ती आहे फक्त तुम्हाला बाप्पांच्या स्वरूपात आणि अतिशय गोंडस रूपामध्ये बघायला मिळणार आहेत आणि त्याही Paramparik पद्धतीच्या. सो तुम्ही इथे येऊन खरेदी करणार असाल तर परत एकदा ॲड्रेस सांगते. जर तुम्ही अंधेरी रेल्वे स्टेशन किंवा विलेपार्ले रेल्वे स्टेशनवरून जर आलात तर 1 किलोमीटरच्या अंतरावर साई ज्योत या नावाची बिल्डिंग आहे. तुम्हाला यायचं आहे लल्लूभाई पार्क मार्गवर आणि इथेच तुम्हाला श्री Vighnaharta Ganesh या नावाची ही आउटलेट दिसेल. तर इथे येऊन ही खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला देवपूजेसंबंधित काही वस्तूंची माहिती हवी असेल, येणाऱ्या सणांसाठी लागणाऱ्या वस्तूंची माहिती हवी असेल आणि तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.